तर भारी वाटतंय.
हे आहे कोकणातलं स्वर्ग. आणि आता तर मोठा मुसळधार पाऊस आहे.
<laughs>
बाप रे बाप, भिजलो आम्ही, भिजलो.
थंडी वाजते. मिसळ पाव आहे माझा मिसळ पाव.
तुमचं पण मला पाहिजे तर खाईन. हेच जेवण आहे आता.
या एक वडापाव.
हे नाही ना कट वडापाव वगैरे काय नाही.
कटवडा आताच संपला.
मुंबईच्या कचकचीतून जर कुठे रिलॅक्सेशन हवं असेल ना, खरंच इकडे यायला पाहिजे.
गाव ते पण आपलं kokan.
तर आता आम्ही चाललोय खायची सोय करायला, कारण आम्ही ॲक्च्युली काहीच असं हे करून नाही आलोय.
हा, कारण आम्हाला उशीर झालेला आहे.
मला नाही वाटत मी आशूसारखी ब्लॉगर बनू शकते, बट मी ट्राय करते.
प्रयत्न प्रयत्न.
हां, माझा प्रयत्न चालू आहे.
हे आमचं kokan, या आमचा कोकणातला घर.
पाऊस पुन्हा चालू झालाय मित्रांनो. तर मम्मी तर चालली आहे छत्रीमध्ये.
धर मग ये.
नको, चल चल, मी तर काय रेनकोट घातलाच आहे.
अगं पण ते नको भिजव बोलला आशू, ये.
मस्त वाटतंय ना? मला तर भारी वाटतंय.
भारी सगळ्यांनाच
मला हे असंच आवडतं.
हवं होतं.
आणि हे
मस्त हिरवळ आहे आणि एवढा सुंदर स्मेल येतोय हिरवागार झाडांचा.
छत्री तुझी <laughs> उलटी होईल.
छत्री उडण्याची शक्यता आहे, तरी पण आम्ही उडायला नाही ना. आमची गाडी नाही ना, आमची गाडी तिकडे आहे ना, तिकडे ठेवली आहे त्यांच्याकडे, सुर्व्यांकडे ठेवतो गाडी आम्ही.
गाडी कुठे? मग मी चालवणार आहे गाडी.
हा चालव ना आणि ब्लॉक कर हवे तेवढे, आणि आशूला पाठव. हा आशूचा चॅनल आहे, mumbaicha Ashu, पण त्याला जॉबमुळे येता आलं नाही, त्याच्यामुळे आता आम्ही ब्लॉग करतोय.
ना. <laughs>
बघून तुम्ही खुश राहा, मजा करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सपोर्ट करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा. पाऊस बघा चालू झालेला आहे, मस्त मोठा पाऊस आहे.
घर मोठा आहे, मोठा पाऊस आला.
छान, मला तर भारी वाटतंय.
हे आहे कोकणातलं स्वर्ग. हे बघ, हे असे येतात ना केळीचे, रान केळीचे.
हा,
हे बघ, हे बघ, रान केळी.
अच्छा, हे रानकेळी
हा, हे काय लावत नाही, कुठे पण येतात.
आपल्या इथे पण करायला पाहिजे ना.
हे करायचं.
जेवणात घेऊ शकतो ना? नाही.
हा हा, जेवणाला करा.
हो, भरपूर जोरात आहे. <laughs>
भजी केली असती श्रावणात जा, श्रावणात श्रावणात.
हा, खरंच ह्या अशा निसर्गरम्य वातावरणात मला भजी खावीशीच वाटते. थोडा जोरात पाऊस आहे.
मुंबईहून पाऊस आणि आम्हाला मुंबईवरून तुतारीने आलो, ती लेट आली, kankavli त 10:30ला आली, त्याच्यामुळे आम्हाला घरी यायला पण लेट झाला. आता आम्ही घरी काय बनवू शकत नाही. आता बघू, आम्ही इकडे ढाबे आहेत, म्हणजे हॉटेल म्हणजे ढाबे आहेत, तर तिथे काय मिळतं काय बघूया, नाहीतर काय उपवास. आणि आता तर मोठा मुसळधार पाऊस आहे, बाप रे बाप, भिजलो आम्ही, भिजलो.
थंडी वाजते.
आणि इथे येतात गाड्या पकडायला.
हा,
काय असं काय हो, काय असं संपला सगळा भजी
काय असा भजिया भजिया एक वडापाव हा.
हे नाही ना, कट वडापाव वगैरे काय नाही.
कटवडा आताच संपला. तुम्ही लेट येता तर काय करणार?
हो, आमची गाडी लेट आली ना, गाडीच लेट आली, 10:30 गाडी.
गाडी लेट आली.
हो.
हो,
अरे भजी देऊ खाव.
थांबा जरा, तिथे आहे काय बघतोय कटोरो, त्याचा कट वडो खाऊचो.
हा.
तिथे आहे काय बघतोय, नाही तर मग काय इथूनच मिळतंय.
सगळी इलाज.
नाही, मी नाही येऊ, मी नाही येऊ, तिला येऊ, त्याका सुट्टी नाही. होय होय. हा बोल, काय रे? पप्पा आमच्या बरोबर नाही, पप्पा घरी आहेत, आम्ही दोघी आलो इकडे. हा करते करते. चल, पाऊस लय मोठा इथे, मी ठेवते, संध्याकाळी कर. आता बाहेर आहे आम्ही. हा चल,
सिनेमॅटिक सीन शूट करायला Ashu नाही म्हटलं. माझे व्हिडिओज काढले असते, फोटोज काढले असते.
आम्ही इथे येऊन खातो.
हा,
तू आलेली कधी इथे? पहिल्यांदा आली आहे?
मी इथे पहिल्यांदा आले तर तू मला काय बोलते?
जेवण पण असतं यांच्याकडे.
हा, तर मला थोडी ना माहिती आहे.
मी सांगते, जेवण पण यांच्याकडे मिळतं.
मी तर
नवीन घर
तिथे नवीन घर बांधलंय ना अडवलीमध्ये.
हिवाळ्याची
धुरी धुरी हे इथे घर बांधलंय ते काय रस्त्यात
हिवाळ्यात ना धुरी.
हिवाळ्याची ना, हिवाळ्याची.
ना, राठिवड्याचे, हिवाळ्याचे ते पाहुणे.
हा, राठोड्याचे.
हा, राठिवड्याचे धुरी.
काय देऊ मिसळ?
कट मिसळ पाव, मिसळ
हा, मला मिसळ.
कटोडा.
मला कट पाव वडा द्या आणि पाव पण द्या, आणि हिला मिसळ पाव.
आजोबांचे.
काय नाही, हा हा, म्हणजे आता ते आमचे मोठे खूप घर, सगळी घरं तीच आहेत ना धुरियांची.
हा.
हा.
ते रावाक लागला तुम्ही नाही.
हो, रवतो ना आता. जा येऊन जा. आता गेल्याच महिन्यात गेलो 18 तारखेक, आता परत गेलो.
इथे घर बांधले माहिती, इथे नाश्ता बिष्टा नेऊ नाही.
होय होय, ते घर बांधताना इकडेच सगळा होता त्यांचा.
नाश्ता नेऊ नाही.
हम्म.
त्यांची ती बहीण काय कोणती आमच्याकडे आला काय?
हा.
मग काय मिसळपाव खातलं?
बसा. आम्ही मागवलंय, तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही सांगा.
मिसळपावच घे ना.
तुम्हाला पण मी वडा उसळ पाव सांगितलं.
हा. नाही, मग मिसळपाव द्यावा आमका. दोन मिसळपाव, एक एक वडा उसळ.
वडा उसळ पाव.
मग कशी वाटली?
खिसको तिकडे.
रम्य वाटली ना?
हो, बोलते तुमचं पण मला पाहिजे तर खाईन.
मिसळ पाव आहे माझा मिसळ पाव.
हेच जेवण आहे आता. पाणी होतं ना. मग तुम्ही ह्या बनवतास इथेच की बनवून आणतास?
ना.
भाजी बिजी बनवून आणतो, कांदा कापून आणतो, उसळ बनवून आणतो, इथे टोपात असते.
हम्म. हम्म. हा, बरोबर. काय चूल.
सकाळी 7 वाजता येणार, इथे बनवायचं.
हो हो, बरोबर आहे.
4:30 4ला उठतो,
4:30-5ला.
आता किती वाजेपर्यंत असता या?
12-1 पर्यंत.
12-1 वाजेपर्यंत असता. मग संध्याकाळी नाही आता, फक्त दुपारपर्यंत.
मॅलडी पण मग नको मला तुझा.
ते कमेंट मस्त देतात, त्यांना विचार एक एक म्हणजे देतात.
<laughs>
आता एक एक गाडी आणून ठेवावी लागणार. तुला पण एक गाडी आणून ठेवतो.
माझीच आहे ही, माझीच तर आहे.
हा.
<laughs> तुमची आहे ना इकडे आता.
<laughs>
मी मी आता चालवणार गाडी.
माझी आणली. मग एक मुंबईत नवीन घ्यायला पाहिजे.
आशूची आहे ना.
अशी जी मला जमत नाही.
पप्पांना कुठे येते? पप्पांना लागते ना.
मला जमत नाही अशी जी. मला ते माझ्या ताकदीप्रमाणे ते हेवी वाटते मला.
शिका, शिकलात तर येईल. हा.
माझ्या ताकदीप्रमाणे ते हेवी वाटते मला.
हेवी.
अच्छा, हेवी.
अशी रम्य सकाळ आणि दुपार बघायला किती कोकणात यावं लागते इकडे. बघ बघ जरा
हा मग. हा.
आणि पावसात तर अजून मस्त.
कसा शांत वाटतं. पावसात तर अजून मस्त वाटते, आहे ना?
हा.
म्हणून यासाठी.
मग मी तर फर्स्ट टाइमच पावसामध्ये आली आहे इकडे गावी.
हा,
म्हणून तर मला बघायचं होतं की गावी पावसामध्ये कसं वाटतं ते मला ऍक्च्युअल मध्ये फीलच करायचंच होतं.
मग आता तू काय कर माहिती आहे, गणपतीत गावा घे.
हम्म.
गणपतीत अजून तुका हिरव्यागार दिसतला एकदम.
हम्म.
समजला?
मी लास्ट टाइम लहान होते तेव्हा गणपतीतच आलेली ना मम्मी.
हा.
हा,
गणपतीत आलेली आणि पण तेव्हा मला आठवत नाही तेव्हाच एवढं.
बरोबर. नंतर नाही. तेव्हा लहान होती.
भरपूर लहान होती मी.
त्याच्यानंतर आता पहिल्यांदा आले.
हा,
हे बघा, हे चवळीची केळी ना, चवळीची पानं केळीची,
ही बघ, ही चवळी.
चवळीची पानं बोलते,
ती अशी रानात उगवतात.
हा, ही चवळीची पानं.
ही जेवायला घेतात,
मग आता काय करणार, केळीची पानं नाही मिळत तर चवळी घ्यायची.
चवळीची घेतात.
पण ती केळीची पानासारखीच आहे.
हा, म्हणून तर ते स्वस्त पडतात घ्यायला.
रानभाज्या मिळणार आता ना.
हे कसलं झाड?
हे बघा, ही पण भाजी आहे. ही ना भाजी आहे, ही मुंबईला खूप महाग मिळते ही.
हळू जा तिकडे
जा, काढ जा फोटो,
पण ते
सांभाळून.
फोटो काढ.
अरे ती हा ती भाजी आहे, मी कालच युट्यूब वर बघितली.
हे तू पण युट्यूब वालीच आहेस.
हा,
ठीक आहे, त्याचं नाव आपण पुन्हा बघू
मुंबईला खूप महाग मिळते ती,
युट्यूबर, युट्यूबर भाजीवाली.
आणि आपण हे काढून परत ह्या करू.
पण ती एकच आहे ना. रानभाजी, रानभाजी
हा, मग असेल ना अजून.
असेल कुठे तरी.
त्यांना फोन लाव आणि त्यांना विचार, तुमच्याकडे मी चालले आहे रिसॉर्टला, मला
ही बघा कशी लहान
पंचवीसशे.
ॲड्रेस द्या.
मुलांसारखी पाण्यात जाते.
मग मुंबईत नाही ना असं खेळायला मिळत.
मुंबईत असं खेळायला मिळत नाही, असं डुबकं नसतं.
नाही, हसतात मुंबईला.
आशू बोलला बेडूक पण असतं.
नाही, मुंबईला हसतील लोक, इकडे कोण नाही बघायला.
आशू तर बोलला बेडूक पण आहे. काय करतेस?
हे काय खाते? गावची मिठाई.
काय? हा, ती मीच तर आणली, तुला आवडते ना म्हणून आणली.
हा, तर आता खाऊया.
काय बोलता त्याला?
ह्याला ना हे मिळतात, काय म्हणतात तो, म्हातारीचे केस, सुतारपेणी, सुतारपेणी, <laughs> सुतारपेणी.
ह्याला नाही नाही, ह्याला बोलतात म्हातारीचे केस.
मुंबईला असं बोलतात, म्हातारीचे केस. टाक तिकडे. या संध्याकाळचे 3:30 वाजले,
हे
3:30च वाजले.
3:30 वाजलेत.
मग मी डाईटवर आहे ना.
नशीब समज ह्याच्यात नाही गेले.
खाली नको पाडू, लगेच येणार.
हा,
गावी मुंग्या भरपूर येतात,
इथून हे पण जातात, लक्झरी पण जातात.
सगळं जातात. हा, अरे इथेच थांबते रामेश्वर, इथे दरवाजात थांबते ना, मग आम्ही घेऊन येतो तिथून.
अरे हा, आपली रामेश्वर इथून.
म्हणून तर तिथे टाकतो आणि आम्हाला बरं पडतं ते. तिथे थांबली ना, आणि घेऊन यायचं.
हम्म.
फक्त ते फोन केले की आपण तिथे जाऊन उभं राहायचं समोर.
आंघोळ वगैरे केली की जरा फ्रेश वाटतं.
फ्रेश वाटतं. हा,
पावसात भिजायचं होतं पण
उद्या
मुंबईच्या कचकचीतून जर कुठे रिलॅक्सेशन हवं असेल ना, खरंच इकडे यायला पाहिजे.
गाव, ते पण आपलं kokan.
म्हणून असं नको व्हायला, पूर्ण मुंबईच खाली व्हायची आणि सगळं गाव भरून जायचं.
काय परत इकडे पण तेच किचकिच. ते ऊन आहे ग.
ऊन आलं ते गोड खाते आणि तू चाय पिणार.
चहा तर पाहिजे ना. गावी ना चहा किती पण पी, आणि ती कशी बिना, हा नाही, बिना दुधाची, बिना दुधाची पे कोरी चहा.
गुळाची, बिना दुधाची कोरी चाय ना. ते तिकडे ढग भरलेत सगळे.
हम्म. येणार परत पाऊस. आता ते ऊन दिसतंय ना तुला, परत पाऊस.
हम्म. ऊन असं वाटतंय, पण असं कोवळं ऊन वाटतंय एकदम असं.
परत पाऊस येणार. हम्म.
आपल्या घराच्या भोवतीच एवढं सगळं सुंदर नजारा आहे की कुठे जावंसच वाटत नाही.
हम्म.
असं वाटतं इथेच मस्त राहावं, मस्त रिलॅक्स.
ते बसून आपलं सगळं बघत राहायचं, डोळे भरून, डोळे भरून बघत बस वातावरण
पण हा इकडून बसून आपलं बघत राहायचं. मुंबईत ट्राफिक, ते गाड्या एवढ्या आणि बाजूबाजूला चिकटून चिकटून सगळ्या बिल्डिंग्स, सगळं एकदम इथे एकदम मस्त खुला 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 आसमान.
सगळं. तरी तू अजून टॅरेसवर नाही ना गेली आहे?
गेली.
टॅरेसवर जाऊन आली?
मी व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यावर.
अजून गेली नाही, व्हिडिओ नाही बनवला.
मी आता तर आंघोळ केली आहे ना,
ए आहे, जेव्हा पाऊस येणार ना आणि जेव्हा गडगडतं गडगडतं तेव्हा लाईट जाते.
मगाशीच गेलेली. <laughs>
म्हणजे लाईट जाते पण आणि आपण बंद करायची गडगडायला लागलं तर. त्या दिवशी ना आम्ही नवीनच आलो ना, आणि एवढं गडगडायला लागलं ना, इथे ही वायर आहे ना.
हा, ते बघ बैल.
हा,
कुठे?
ते काय?
अरे ते आले वाटतं, आले ते बघ, लाड आले, लाड काका आले.
हा ते बघा.
हे आहे ना, ह्याच्यावर असं आग सारखं चमकलं.
अरे नांगरतायत. जा काढ जा फोटो, जा शूटिंग कर, जा नांगरतायत, जा जा अशीच जा.
जा तिथे शूटिंग कर, जा नांगरताय ते.
अरे मला खायला पण द्या.
अरे जा गे, त्याला नाही.
नाही हे घाल.
आणि त्यांना विचारलेस ना प्रश्न, ते सांगत जाणार.
हम्म.
अच्छा
मम्मी पप्पा आलेच सांग त्यांना.
अच्छा, ते तेच आहेत जे तुम्ही गेलेले त्यांच्या घरी.
हा हा,
हा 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 ते बघ ना.
ती छोटी मुलगी होती.
लाड काका. हा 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 हा.
कशी जाणार?
इथूनच जाणार अजून.
समोरून जा रोडने अशी, आणि तिकडे आतमध्ये जा.
त्या रोडनी जा, तिथे वर चढायला रस्ता आहे. त्यांच्या घराच्या समोर आहे ना, तिथून चढायला.